क्या हुआ तेरा वादा देवा जे आम्हाला आश्वासन दिलं होतं संपूर्ण कर्जमुक्तीचं आमची शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे शेतकऱ्यांचं सरसगट सगळं कर्ज माफ झालं पाहिजे ही मागणी त्याच्यानंतर हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळाली पाहिजे तसंच परभणी जिल्ह्यामध्ये मागच्या पंधरा दिवसाखाली एकशे अठ्ठावीस कोटी रुपये दिले पण ही जी मदत देते वेळेस इथल्या प्रशासनानं इथल्या कलेक्टरनं संपूर्ण क्षेत्र हे कोरड भाऊ हो, दाखवलेलं आहे त्याच्यामध्येच परभणी जिल्ह्यातल्या एकाही शेतकऱ्याचं एक गुणताही बागायती क्षेत्र दाखवलं नाही का आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये एकाही शेतकऱ्याकडे विहिर नाही एकाही शेतकऱ्याचं बागायती नाही एकाकडे ड्रीप नाही सोलर नाही तर आमचं म्हणणं आहे की आम्हाला बागायती क्षेत्राप्रमाणे एक लाख रुपये हेक्टीर मदत तत्काळ मदत द्या आजचा विषय असा झाला की आम्ही प्रशासनाला निवेदन देते त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की पावसाचे दिवस आहेत आणि जे आपलं आंदोलन ग्राउंड आहे त्या ग्राउंड मध्ये सगळा चिखल झालेला आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना बसण्यासाठी उभा राहण्यासाठी मुरुम टाकून व्यवस्थित आम्हाला जागा करून द्या पण प्रशासनानं कुठलीच त्याबाबत दखल दिली नाही आमचे सगळे आंदोलन करते शेतकरी चिखलामध्ये उभे होते एक तास झालं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना मेसेज पाठवलाय हो आहे की आमचं निवेदन घेण्यासाठी कुठला तरी कर्मचारी कुठला तरी अधिकारी पाठवा पण एक तास झालं त्यांनी कुठलंच अधिकाऱ्याला इकडं पाठवलं हो नाही आता आमची अशी भूमिका आहे की जोपर्यंत जिल्हाधिकारी आमचं निवेदन घ्यायला येत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार मोर्चा काढलेला आहे आज देवेंद्र फडणवीस यांनी चुकीचा निर्णय घेऊन पंधरा रुपये ऊस दरात कपात केलेली आहे त्याचबरोबर हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि संपूर्ण कर्जमुक्ती हे विषय घेऊन आम्ही इथं आलेलो आहे परंतु यांचा नालायकपणा इतका या शासनाचा तिथं आंदोलन त्याला बसायला तिथं पाणी होत शेवाळ होता चिकल होता आम्ही दहा दहा दोन घंट्यापूर्वी सांगितलं होतं निवेदन स्वीकारायला या परंतु एक आवलाद निवेदन स्वीकारायला आली नाही जोपर्यंत जिल्हाधिकारी निवेदन स्वीकारायला येणार नाहीत आम्ही इथून हलणार नाहीत पंधरा रुपये उसातले कमी करा कपातीचा निर्णय मागे घ्या दुसरा कर्जमुक्तीचा निर्णय तात्काळ घ्या फेक्टरी पन्नास हजाराची मदत द्या ही मई मागणी नाही तर देवेंद्र फडणवीसांची मागणी आहे या अशा सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत सगळ्याला जोपर्यंत जिल्हाधिकारी येणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही जि जिल्ह्यात दुष्काळ अत्यंत बिकट भयानक परिस्थिती आहे भाऊ परंतु या लोकांना त्यातलं काहीच गांभीर्य नाही आणखीनही नाही हे मस्त एसी मध्ये बसलेले आहेत यायला काहीच होणार नाही जोपर्यंत यायच्या बुडाला झेंडू बॉम्ब लागणार नाही तो पर्यंत यायला जाग येणार नाही जोपर्यंत जिल्हा अधिकारी येणार नाहीत तो पर्यंत आपण उठायचं नाही Bu şekilde

उद्या हे मोर्चा अवघा घेऊन याच्या याच्या संसद मध्ये जाऊ एवढंच बोलतो धन्यवाद